नमस्कार, मी Pratiksha Kamble, news star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाचचे ठळक बातमीपत्र.
आंबेडकरी कार्यकर्त्यांवरील खोटे गुन्हे मागे घ्या, माननीय दीपक डोके. वंचित बहुजन आघाडीचा तीर्थपुरी पोलीस स्टेशनवर धडक मोर्चा. तीर्थपुरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा प्रकरणी आंबेडकरी कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल केल्यामुळे संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आहेत. या निषेधार्थ वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीर्थपुरी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्यात आला. या प्रकरणी ठाण्याचे प्रमुख एपीआय साजिद अहमद यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. या मोर्चाचे नेतृत्व वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष दीपक डोके यांनी केले तर यावेळी प्रमुख उपस्थिती जिल्हा कार्याध्यक्ष परमेश्वर खरात, जिल्हा उपाध्यक्ष सतीश खरात, जिल्हा प्रवक्ते सुभाष ससाणे, विधानसभा उमेदवार बळीराम खटके, जिल्हा सचिव देविदास कोळे, सुधीर शरणागत, भारत वानखेडे, तालुका अध्यक्ष समाधान तोडके, तालुका अध्यक्ष किशोर तुपे, अतिश वानखेडे, राजू शरणांगत, बाबासाहेब गालफाडे, बाळासाहेब सोनवणे, शंकर भालेकर, किरण डोके, दयानंद पैठणे, संकेत दांडगे, गौतम पटेकर, संतोष येडे, रामभाऊ गाडेकर, अशोक वानखेडे, आकाश वानखेडे, लक्ष्मण गाडेकर, धम्मा गाडेकर, आकाश वानखेडे यांच्यासह हजारोंच्या संख्येने वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. माननीय रवींद्र भदरगे, उपसंपादक.